आज आपण पाहतोय महाराष्ट्र पेटलाय त्या चिमुरडीवर अत्याचार झाल्यानंतर. पण मला वाईट या गोष्टीचं वाटतंय की एखाद्या चिमुरडीवर अत्याचार झाल्यानंतर त्याचं राजकारण इथले राजकारणी करतात. खरं तर ती घटना जी आहे ती घटना निंदनीय आहे आणि ती घटना आपल्यासारख्या सर्वच भारतीयांना ती लाजवणारी घटना आहे. परंतु 3 आठवड्यापूर्वी यशस्वी शिंदेसोबत सुद्धा असंच घडलेलं होतं. त्या बाबतीत मात्र इथले राजकारणी जे आज संवेदनशीलता दाखवतात ती त्यांनी तेव्हा दाखवलेली नव्हती. अशी राजकीय आंदोलने करू नका, राजकीय स्टंट करू नका, कारण त्या आईवडिलांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम आपण या स्टंटच्या माध्यमातून करतोय. हे राजकारण्यांना समजलं पाहिजे आणि राज्यकर्त्यांना हे समजलं पाहिजे की आपण त्या चिमुरडीला न्याय दिला पाहिजे. धन्यवाद.